प्रणाम. काळजामध्ये हुरहुर चालली. हा, खरंच चालली. कसं आहे ना की मोदींचं प्रेम काय आपण मी काही असा तटस्थ अलिप्त वगैरे विश्लेषक म्हणून दावाच करत नाही. जे मोदींची बाजू घेतात ते सुद्धा कधी असं ओपनली म्हणत नाहीत की आम्ही मोदी भक्त आहोत किंवा आम्ही मोदींचे समर्थक आहोत. मी भक्त नाही आहे पण समर्थक आहे, चाहता आहे. I just love him, I respect him. श्रद्धा हा शब्द थोडा देवाच्या बाबत आपण वापरतो, पण या देशाचं भलं करणारे म्हणून मोदींवर माझी श्रद्धा आहे असं म्हटलं तरी चालेल. त्यामुळे ते चारशेच्या आसपास जात आहेत, पावणे चारशेच्या आसपास जात आहेत, साडेतीनशे पुढे जात आहेत एक्झिट पोलमध्ये. हे ऐकताना रोमांच येतात अंगावर, असं वाटतं वाह, done done done, Modi है तो मुमकिन है. साडेतीनशे, पावणे चारशे, चारशे गंमत आहे का? पण त्याच वेळेला तेच एक्झिट पोल जे आहेत ते जेव्हा महाराष्ट्राची स्थिती दाखवतात तेव्हा काळजाला चटका बसतो, एकदम असं हबकायला होतं. असं वाटतं की जर मी मोदींचे पोल खरे मानतोय आणि म्हणतोय की नाही साडेतीनशे चारशे पर्यंत जातात ते, तर मग मी महाराष्ट्राचे जे पोल आहेत की जे सगळीकडे असं दिसतंय की जवळजवळ महाआघाडी आणि महायुती हे बरोबरीने, महायुती अगदी किरकोळ एक दोन चार दोन चार जागांनी कुठेतरी पुढे आहे कधीतरी कुठल्या तरी पोलमध्ये, एका ठिकाणी तर चोवीस आणि सव्वीस अशा तऱ्हेचं पण काहीतरी, म्हणजे चोवीस आणि बावीस असं पण दाखवलं, म्हणजे चोवीस जागा याला आणि किती राहतात चोवीस म्हणजे चोवीस युती ह्याला पंचवीस जागा, सॉरी पंचवीस आणि तेवीस आले, पंचवीस तेवीस सॉरी पंचवीस महाआघाडीला आणि तेवीस याला, मग तर वाटच लागली. अशी वाट लागू नये अशी इच्छा आहे. आणि शिंदे फडणवीसांचं आणि अजितदादांचं जर असं भजं झालं ना महाराष्ट्रामध्ये तर काय काय घडेल माहितीये. पहिली गोष्ट अशी की हे सरकार अस्थिर होईल. फार लांबवत नाही मी हा व्हिडिओ, कारण बोलताना मला वाईट वाटतंय, दुःख होत आहे. पहिली गोष्ट, महाराष्ट्राचं सरकार अस्थिर होणार. दुसरी गोष्ट अशी की विरोधी पक्ष सरकारच्या राजीनाम्याची नुसती मागणी लावून नाही धरणार, त्याकरता आंदोलन करणार. तिसरी गोष्ट, जे दबलेल्या शक्ती आहेत विरोधातल्या, शिंदे फडणवीस आणि अजितदादांच्या किंवा महायुतीच्या, त्या सगळ्या जागा होणार आणि रस्तोरस्ती वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं सुरू होणार. मराठा आंदोलन जर महायुतीला जो धक्का बसला तो आपल्यामुळे बसला असं जर मनोज जरांगे यांनी गृहीत धरलं तर महाराष्ट्रामध्ये ते मराठा आंदोलनावर एवढं रान पेटवतील, रान नाही आग वणवा पेटवतील की पुढल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी ते तो उभे करणारच आहेत, पण त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा महायुतीला पाडण्यासाठी ते वापरतील. त्यांची निवडून येतील की त्यानंतर आपण करू चर्चा.
त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलन पेटेल, ओबीसी आंदोलन पेटेल. दरम्यानच्या काळात आता कसं आहे की आता यांच्याकडे चिन्ह आहे, आता यांच्याकडे नाव आहे अजितदादा आणि यांच्याकडे. उद्या जर सुप्रीम कोर्टामध्ये या खटल्याचा फायनल व्हर्डिक्ट करता गेला आणि त्यावेळेला हा लोकसभेचा निकाल जर समजा ठाकरे गटाने आणि शरद पवार गटाने पुढे ठेवून सांगितलं की बघा आम्हाला लोकमान्यता आहे, तुमची असं नसो, तर तुम्ही आता लोकमान्यतेचा विचार करणार का नाही? टेक्निकली कायदेशीर दृष्ट्या त्यांनी करता कामा नये, पण सुप्रीम कोर्टाचं काहीच नाही ना. जर ते मोदी शहांच्या बाजूने निर्णय देऊ शकतात तर अशा दबावाखाली आल्यावर वेगळा पण देतील. आता बघा ना तुम्ही की अजितदादा ज्यावेळेला ऐंशी तासाचे मुख्यमंत्री झाले त्यावेळेला केवळ सुप्रीम कोर्टाने पूर्वग्रहाने म्हणू का काय काय म्हणायचं ते म्हणा तुम्ही त्याला, पण दोष द्यावा लागेल की त्यांनी फक्त एक अट घातली की प्रत्येक आमदाराचं मत हे जाहीर झालं पाहिजे, तेवढ्यामुळे ते सरकार कोसळलं. नाहीतर फडणवीस, शिंदे, अमित शहा, मोदी सगळ्यांचं, इव्हन शरद पवारांचं पण संमती होती मूक की सरकार एकदा पास करून घ्या, विश्वासदर्शक ठराव तुम्ही आणि कुणाची मतं फुटली वगैरे कळू देऊ नका, आणि मग राज्य चाललं असतं, राष्ट्रवादी आणि भाजपचं राज्य चाललं असतं, पुढे शिंदेही फुटले नसते, अजितदादाही फुटले नसते. पण त्या एका निर्णयामुळे सुप्रीम कोर्टाच्या हे सगळं पुढे उद्भवलं, फुटणं बिटणं नाही ते उद्भवलं. पण त्यामुळे सुप्रीम कोर्टाने जर समजा असा काहीतरी निर्णय दिला की बाबा गोठवा, ते हे नाही करणार, म्हणजे ठाकरेंना द्या नाही म्हणणार सुप्रीम कोर्ट, किंवा शरद पवारांना द्या चिन्ह आणि नाव असं नाही म्हणणार, पण ते असा पर्याय लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर समजा यांचा असं पानिपत झालं महायुतीचं, अगदी बरोबरीत आले किंवा एक दोनच जागा पुढे आहेत, बाकी नाही, म्हणजे ते पंचेचाळीस तर दूरच राहिलं, पण पंचवीस आणि पस्तीस मध्येच लोंबले तर सुप्रीम कोर्ट सुद्धा एका वेळ म्हणेल की फ्रीज करा सगळ्यांचीच, राहू द्या, मग नवं चिन्ह घ्या, नवं नाव घ्या. अरे बाप रे, म्हणजे मग शिवसेना एकनाथ शिंदे, शिवसेना उद्धव ठाकरे, शरद पवार, चंद्र पवार राष्ट्रवादी, अजित पवार राष्ट्रवादी झालं ना. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस सोडून सगळेच बेवारशी झाले, लावारीस झाले ना नावाने, नाव नाही म्हणजे काय, तर ती एक संकट कोसळू शकतं. दुसरी एक गोष्ट अशी होऊ शकते की ज्या क्षणी एकनाथ शिंदेमुळे आपण निवडून येऊ शकत नाही आणि अजितदादांमुळे आपण येऊ शकत नाही असं जाणवेल, म्हणून अशी खात्री पटेल जे अजितदादांबरोबर चाळीस आहेत आणि शिंदेबरोबर चाळीस आहेत, मी सांगू तुम्हाला त्यातले किमान अजितदादांकडले तीस आणि शिंदेकडले वीस आमदार फुटतील.
तरी हे सरकार एकशे पंचेचाळीस करता आवश्यक ते बहुमत टिकवून रेटत नेतील, मुख्यमंत्री शिंदे राहतील. पण हे दोन्ही पक्ष जर फुटले असे वीस आणि तीस तर डिमोरलाइज होईल सगळं. पन्नास फुटतील, आता दोनशेच्या पुढे आहेत सगळे मिळून, त्यामुळे पन्नास फुटले तरी देखील हे सरकार राहील. आणि ते फुटून बाहेर पडलेले असल्यामुळे या सरकारला धोका झालाय, अविश्वास ठराव आलाय वगैरे सगळं होईल, पण सरकार टरेल, पण सरकार संकटात येईल. या सरकारची स्टॅबिलिटी गेली, स्थैर्य गेलं म्हटलं की सर्व निर्णय हे ते सगळ्यावर परिणाम होईल. मग हे सरकार असून हंगामी सरकारसारखं वागायला लागेल किंवा वागायला लागावं लागेल. सगळे म्हणतील तुम्हाला अधिकारच नाही, तुमचं मुख्यमंत्री पद आहे, तुमचं उपमुख्यमंत्री पद आहे, पण तुमचा पाठिंबा गेला ना, निम्मे गेले ना तुमचे, मग आता काय राहिलं? परत ते जे निम्मे जातील त्यांचं भवितव्य अंधारात, जे उरतील त्यांचं भवितव्य अंधारात. आणि जर या पद्धतीने महाआघाडीने आघाडी घेतली तर पुढलं सरकार आपण गृहीत धरलंय शिंदे परत मुख्यमंत्री होणार, महायुतीच येणार, पण मग महाआघाडीचं सरकार येणार की काय? मग तुम्हाला मी लिहून देतो, जर महाआघाडीचं सरकार आलं तर उद्धव ठाकरेचं शंभर टक्के, don't discuss any name, any other name, Uddhav Thackeray पुन्हा मुख्यमंत्री होणार आणि ते सुडाचं असं दमनचक्र सुरू करणार की फडणवीस, शिंदे, अजितदादा सगळे जेलमध्ये जाणार. हे मी काहीतरी भयानक भवितव्य सांगतोय असं नाही, पण हा जर एक्झिट पोल खरा ठरला, परमेश्वराला प्रार्थना आहे माझी, खरा ठरू दे नको, जाऊ दे कुठल्याही परिस्थितीत, मी जे म्हणतोय सदतीस ते चाळीस, निदान पस्तीस ते चाळीस मध्ये महायुती जाऊ दे, अशी माझी प्रार्थना आहे देवाला. आणि मला आश्चर्य वाटतंय की मोदींची लाट साऱ्या देशात दक्षिणेत जाते आणि महाराष्ट्रातच कशी रोखली. एवढे ठाकरे आणि पॉवरफुल पॉवर पॉवरफुल ठरले की त्यांनी मोदींची लाट रोखली महाराष्ट्रामध्ये. Then I must admit that I underestimated Thackeray and Pawar. Me under estimate केलं त्यांना, फडणवीसांनी पण केलं, शिंदेनी पण केलं, अजितदादांनी पण केलं. जर आधी लक्षात आलं असतं की सहानुभूतीची आपण तरंग म्हणत होतो ती लाट दिसतीये. मी तुम्हाला सांगतो की असं न हो, एक्झिट पोल चुकू शकतात असं उदाहरणं बरीच आहेत. माझ्याकडे आता पंधरा गेल्या एकोणीसशे एक्झिट पोल आहेत, त्यातले दोन बरोबर आहेत आणि तेरा चुकलेले आहेत. आता कसं आहे ना की तसं म्हणायला गेलो की मला असं वाटतं मग मोदींचा चुकला तर काय, ती भीती वाटते, ते नको वाटतं, आणि इथे तो चुकावा असं वाटतं. अशा द्विधा मनस्थितीत मी आहे, तुमच्यापैकी बरेच जण असतील की देशाचा बरोबर आहे तो ठीक आहे, पण महाराष्ट्राचा चुकावा आणि महायुतीला चांगलंच यश मिळावं असं तुम्हालाही वाटत असेल. पण फार भयानक स्थिती होईल, मी तुम्हाला सांगतो. फडणवीस, शिंदे, अजितदादा जर महाआघाडीचं सरकार आलं, रेग्युलर निवडणुका होतील तेव्हा, तर शंभर टक्के जेलमध्ये जातात, शंभर टक्के जेलमध्ये जातात. उद्धव मुख्यमंत्री होणार.
प्रार्थना करा महायुतीला चांगल्या जागा मिळवत लोकसभेला. आणि देशभरामध्ये जलवा आहे, अरुणाचलमध्ये, इकडे तिकडे सगळीकडे. एकच त्या ह्याच्यामध्ये सिक्कीममध्ये निवडून आला, तोही त्या सरकारमध्ये गेला, त्यामुळे विरोधी पक्षाच्या बाकावर एकही माणूस उरला नाही. आणि त्यांनी जाहीर केलं आम्ही एनडीए बरोबर राहणार सिक्कीमच्या लोकांनी. म्हणजे हे एक कौतुकच आहे की सगळेच्या सगळे. आणि बंगालमध्ये ममता आहे हो एवढी पॉवरफुल, महाराष्ट्रात ममताच्या थोडीचं कोण आहे? उद्धव आहे का पवार साहेब आहेत? नाही ना. नवीन पटनाईक त्याला पराभूत केलं, इतके स्टालिनला पराभूत केलं. इकडे काय म्हणजे मला कळतच नाहीये की महाराष्ट्रातच असं काय घडलं की ठाकरे आणि पवारांच्यामुळे फडणवीस शिंदे तीन, बरं अजितदादांना घेतलं इकडे केवळ लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून, तर अजितदादा निष्प्रभ म्हणजे झिरो हिरो म्हणून घेतलं, zero flop picture flop show. अरे स्वतःचा एक आमदार तुम्हाला जर खासदार निवडून येत नसेल तर काय तुमची मदत आम्हाला होणार विधानसभेला तरी? बरं अजितदादांना बाहेर काढायचं आता म्हणजे आणखीन धुवाधार, याचं कारण अजितदादांचे फुटणारच आहेत. परत अजितदादांनाही बाहेर, मी म्हणत होतो आधी की अजितदादा जाऊ दे पनवती, पण आता त्यांनाही सांभाळायची वेळ येणार, त्यांनाही जागा द्यायची वेळ येणार, तर त्यांचे वीस फुटले तर फरक पडेल, पण डिझास्टर. आता फडणवीस शिंदे आणि यांना काय म्हणतात ना, आपत्ती निवारण किंवा आपत्ती याच्यासाठी जे करावं लागतं यंत्रणा त्या कराव्या लागतील. पुढल्या तीन ते चार महिन्यामध्ये त्यांना असे काही जादू करावी लागेल, चमत्कार करावा लागेल, करिश्मा दाखवावा लागेल की ज्याच्यामुळे महायुती निदान महाआघाडीला मागे टाकू शकेल. नाही तर महाआघाडीचं सरकार येईल. मी आज I warn you, जर हा एक्झिट पोल महाराष्ट्राचा खरा ठरला आणि महाआघाडीला महायुतीपेक्षा पाच जागा जरी जास्त मिळाल्या तरी पुढलं सरकार महाआघाडीचं येणार आणि हे सगळे जेलमध्ये जाणार. कठीण आहे ना, पण हे कठीण आहे हे शिंदे फडणवीस आणि अजितदादांनी लक्षात घेऊन वागलं पाहिजे. तुम्ही मी करून काय उपयोग आहे? माझ्या डोळ्यात तर काल ते एक्झिट पोल पाहताना असं अनावर झालं होतं मला, माझं वेदना, व्यथा, दुःख की अरे काय हे का मला. आणि हे शिंदे फडणवीस आणि अजितदादांनी ना आपल्या काही चुकांमुळे घालवलं लोकसभा, असं माझं स्पष्ट मत आहे. त्या चुका कोणत्या याच्यावर परत आपण बोलू केव्हा तरी, आज ती बोलण्याची मनस्थिती नाही आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो की महायुतीचा जर खरंच एक्झिट पोल खरा ठरला ना तर दुर्दैवाचे दशावतार म्हणजे काय हे महायुती आणि त्यांच्या समर्थक पक्षांना अनुभवायची वेळ विधानसभा निवडणुकीनंतर येईल. आणि आता तर महाराष्ट्रामध्ये अराजक माजेल. लोकसभा निवडणुकीचा निकाल आला आणि महायुती मागे पडली तर अराजक माजेल, हिंसाचार होईल, दंगली होतील, तणाव निर्माण होतील, मंत्र्यांना फिरणं अशक्य होईल. पुन्हा तो मनोज जरांगे सांगेल की गावामध्ये प्रवेश बंदी, पुन्हा दंगली होतील. ओ नो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.